हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. दहाव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये काय लिहिलं आहे ते वाचण्याला सुरुवात करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला बारा पॉईंट नऊ हा श्लोक सांगितला. त्यावर समजा अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रश्न विचारला की, तर बारा पॉईंट नऊ मध्ये भगवंत अर्जुनाला म्हणाले होते ते आधी वाचूया. <clears throat> भगवंत म्हणाले, हे धनंजय, जर तू आपले मन निश्चलत्वाने माझ्या ठाई स्थिर करण्यात असमर्थ असशील तर भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं पालन कर. अशा रीतीने मला प्राप्त करण्याची इच्छा तू उत्पन्न कर. तर हे जेव्हा अर्जुनाने ऐकलं आणि अर्जुनाने भगवंतांना प्रश्न विचारला की तुम्ही म्हणता की भरकटत असलेल्या मनाला इंद्रिय भोगात जाण्यापासून मागे खेचून पुन्हा पुन्हा माझ्यामध्ये लाव आणि त्यासाठी भक्तियोगाच्या नियामक तत्वांचं तू पालन कर, परंतु हे भगवंता, मन तर अगदी वाऱ्यासारखं चंचल आहे. मनाला आवर घालण्याची जी शक्ती आहे ती माझ्यामध्ये नाही. तर अर्जुनाच्या या प्रश्नावर भगवंत या दहाव्या श्लोकात उत्तर देताना म्हणतात की जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचे पालन करून तुझ्या मनाला क्रमाक्रमाने संयमित करण्याचा अभ्यास करण्यात असमर्थ असशील तर तू माझ्यासाठी कर्म कर, ज्यामुळे तुला परमपुरुषार्थाची प्राप्ती होईल, तुला पूर्ण सिद्धी प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, माझ्यासाठी कर्म कर याविषयी मी तुला आधी सुद्धा सांगितलं होतं. आणि इथे श्रील बलदेव विद्याभूषण एक टिप्पणी लिहितात, एक छोटीशी नोट लिहितात, टिप लिहितात, ती वाचूया. भगवान श्रीकृष्णांनी अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये अर्जुनाला मत कर्म कृत असं सांगितलं होतं. तर आपण सगळेच अकराव्या अध्यायातला जो पंचावन्नावा श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचूया, म्हणजे आपल्याला हा संदर्भ कळेल. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संगातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परमलक्ष मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. तर अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये भगवंतांनी अगदी सुरुवातीलाच म्हटलंय बघा, मत कर्म कृत, माझ्या माझे कर्म करण्यामध्ये संलग्न. तर अशा रीतीने भगवंत अर्जुनाला म्हणता आहेत. तर श्रील बलदेव विद्याभूषण ह्या छोटीशी इथे टीप देत आहेत, ती वाचते आहे मी, की भगवंत म्हणता आहेत मत कर्म कृत म्हणजे भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी कर्म केलं पाहिजे. याविषयी वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा व्यक्ती भगवंतांसाठी कर्म करायला लागतो म्हणजेच काय, तर तो शरीराने भगवंतांसाठी कर्म करतो, त्यानंतर तो भक्त आपल्या वाणीद्वारे भगवंतांची सेवा करतो. तर आधी शरीराने भगवंतांची सेवा, मग वाणीने मुखाने भगवंतांबद्दल काही बोलतो, तो भगवंतांचं नाम घेतो, भगवंतांविषयी इतरांना सांगतो, ती आहे वाणीने केलेली सेवा. आणि मग असा भक्त आहे तो मनाद्वारे भगवंतांच्या सेवेमध्ये जोडला जातो. तर सामान्यतः हे जे गुरु असतात ते आपल्या शिष्याची गुणवत्ता ओळखतात. शिष्यामध्ये कोणती योग्यता आहे, कोणते कलागुण आहेत ते गुरु बघतात, वरिष्ठ बघतात आणि त्या शिष्याच्या आवडीचं कार्य त्या शिष्याला देण्याचा प्रयत्न करतात. सामान्यतः बघा, आवडीचं कार्य करायला आपल्याला सोपं वाटतं आणि असा हा जो शिष्य आहे तो आपल्या वरिष्ठांद्वारे दिल्या गेलेल्या विविध सेवामध्ये जोडला जातो. तर सारांश रूपात आपण जाणलं पाहिजे की प्रत्येक व्यक्ती आहेत त्यांना ओज, बल, शक्ती देणारे हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि म्हणून आपण भगवंतांसाठी कर्म करायचं आहे. सगळी शक्ती, सगळी ऊर्जा, सगळं बल भगवंतच देणारे आहेत आणि त्यांची ते आपले स्वामी आहेत आणि त्यामुळे आपण त्यांच्यासाठी कर्म करायला हवं. मार्कंड ऋषी आहेत ते म्हणतात की आत्मा इच्छा करतो, मला हे कार्य करायचं आहे.
तर आपण जाणतोच आहोत की ह्या आत्म्याने शरीर धारण केलं आहे आणि त्या शरीरातील हृदयामध्ये भगवंत परमात्मा रूपात राहत आहेत. तर जेव्हा जीव आत्मा आहे तो इच्छा करतो की मला हे कार्य करायचं आहे, त्यावेळी हृदयातले जे परमात्मा आहेत ते त्या जीवाच्या शरीरातील प्राणाला ॲक्टिवेट करतात, म्हणजे क्रियान्वित करतात. ह्या प्राणामुळे मन जे आहे ते ॲक्टिवेट होतं, क्रियान्वित होतं. मनामुळे पुढे इंद्रिय कार्यान्वित होतात. तर मग मार्कंडेय ऋषी समजवतात की तुम्ही काय केलं, तुम्ही तर केवळ इच्छा केली आणि पुढचं भगवान श्रीकृष्णांच्या कृपेमुळेच घडलं. त्यामुळे आपण कायम लक्षात ठेवायचं आहे की भगवंतांच्या कृपेनेच मी कोणतंही कार्य करू शकतो. तर समजा आता माझी इच्छा आहे की या भगवद्गीतेवर काहीतरी बोलायचं आहे, तर भगवंत बुद्धी देतात. भगवंतांनी बुद्धी दिली नाही तर मला हे वाचलं तरी समजणार नाही, आणि <clears throat> मला जर काही समजत नाही तर मी कुणाला त्यासाठी दोष देऊ शकत नाही. तर आपण जाणलं पाहिजे की प्रत्येक जण प्रत्येक क्षणी आपण सगळे भगवान श्रीकृष्णांद्वारे नियंत्रित आहोत आणि भगवंतांच्या कृपेनेच आपण सर्व कार्य करू शकतो. जसं एखादा कुशल स्वयंपाकी आहे, एक्सपर्ट कुक आहे, मोठ्या पातेल्यात पदार्थ शिजतो आहे आणि तो हातात मीठ घेतो आणि ते मीठ घालतो आणि अगदी परफेक्ट मीठ होतं. तर विचार आपण करू शकतो की हे परफेक्ट मीठ घालायची पदार्थामध्ये त्याला बुद्धी कुणी दिली, किती मीठ घालायचं याची? तर हे सगळी बुद्धी जी आहे ती भगवंत देतात. आणि म्हणून आपल्याकडे जे काही कला गुण आहेत याविषयी आपण कधीच अहंकार केला नाही पाहिजे. जेव्हा आपण आपलं कर्म भगवंतांकरता करतो तेव्हा भगवंत आपल्याला आणखीन शक्ती देतात, जेणेकरून आपण भगवंतांसाठी काहीतरी करू शकतो. तर या याबद्दल म्हटलं जातं, Krishna will empower you more and more. जितकी आपण भगवंतांची सेवा करत जाऊ, भगवंत आपल्याला आणखीन शक्ती, प्रेरणा त्यांची सेवा करण्याबद्दल देतात. <clears throat> तर जितकी तुम्ही भगवंतांची सेवा करू इच्छिता त्यासाठी शक्ती देणारे, बुद्धी देणारे हे भगवंत असतात, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यामुळे आपण काही सेवा करू शकलो, अगदी छान त्यात आपल्याला यश आलं आहे, तर आपण जाणलं पाहिजे हे केवळ भगवंतांच्या आणि गुरूंच्या कृपा आशीर्वादानेच होत आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.